नमस्कार, मी आता पुण्यातील बाजीराव रस्त्यावरती आहे आणि चिंचेच्या तालीम परिसरामध्ये अ, सध्या आहे. या परिसरामध्ये अगदी काही वेळापूर्वी एका सतरा वर्षीय अ, नवतरुणाचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. हा खून नेमका कशामुळे झाला, काय झाला याच्याबद्दल अ, चर्चा सुरू आहे. मात्र आपण या ठिकाणी पाहू शकता की काही वेळापूर्वीच हा मर्डर झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी आलेली आहे. माध्यम सुद्धा या ठिकाणी मोठे आहेत. बघ्यांची गर्दी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. अ, दोन ते तीन दिवसांपूर्वीच आपण जर पाहिलं तर कोंढवा परिसरामध्ये अ, गणेश काळे या रिक्षा चालकाचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला होता. हा खून सुरुवातीला गोळ्या घालून करण्यात आला आणि त्यानंतर अ, कोयत्यानं आणि धारदार शस्त्राने वार करून त्या गणेश काळेला संपवण्यात आलं होतं. दोन ते तीन दिवसापूर्वीच ही घटना घडलेली असताना आता या परिसरामध्ये अ, BajiraoRoad अत्यंत रहदारीचा, अत्यंत गजबजलेला असा हा रस्ता असतो. दिवसा असू द्या, संध्याकाळी असू द्या, या ठिकाणी नेहमी वर्दळ असते. मात्र या वर्दळीच्या ठिकाणी सुद्धा या पद्धतीनं निर्घृणपणे खून झालेला आहे. सतरा वर्षाचा हा मुलगा आहे. याचं नाव मयांक खरारे असल्याचं समजतंय. काही पूर्ववैमनस्यातून हा खून झाल्याचं प्रथमदर्शनी पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं आहे. पोलीस याचा प्राथमिक तपास घेत आहेत. मात्र पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती या निमित्तानं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे, कारण आता दोन तीन दिवसांपूर्वी जर मर्डर झालेला असेल, पोलिसांचा त्या त्या दृष्टीनं तपास सुरू आहे. त्या मर्डरच्या केसमध्ये सुद्धा काही अल्पवयीन आरोपी आहेत, काही एकवीस बावीस वर्षांचे आरोपी आहेत, काही अ, ज्येष्ठ सुद्धा आरोपी आहेत. परंतु या सगळ्यामध्ये आपल्याला एक जर प्राथमिक गोष्ट दिसून येते की अल्पवयीन जी मुलं आहेत ते गुन्हेगारीकडे वाढत आहेत आणि पोलिसांचा कुठल्याही पद्धतीनं धाक नसल्याचं दिसून येत आहे. आता आ, या ठिकाणी सुद्धा पाहत असाल तर दिवसा ढवळ्या या ठिकाणी मर्डर करण्यात आलेला आहे. फॉरेन्सिक टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि आता आरोपींचा शोध घेतला जातोय. मात्र सध्या तरी पोलिसांकडे याबद्दल फारशी माहिती नाहीये. मात्र अ, माध्यमांना जी माहिती देण्यात आलेली आहे पोलिसांतर्फे किंवा इथं जे लोक प्रत्यक्षदर्शी वगैरे होते त्यांच्याशी जे बोललेले आहेत माध्यम, तर त्यांनी सांगितलेलं आहे की हे हा जो खून आहे तर हा पूर्ववैमनस्यातून झाल्याची शक्यता आहे. काही अ, अंतर्गत वाद होते या मुलांचे आणि त्यातून हा खून झाल्याचं सांगण्यात येत आहे. पाहूयात या प्रकरणात पुढे काय होतं.
या घटनास्थळी बाजीराव रोडवर एका तरुणाचा जो खून झालेला आहे, या खुनाची प्राथमिक माहिती अशी कळून येत आहे की हा तरुणांमधला जो अ, पूर्वाचा त्यांच्यामधला वाद होता, त्या वादामधनं ही झालेली घटना आहे. आम्ही आता तपास सुरू केलेला आहे. इथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. जसं आपण बघू शकतो, फॉरेन्सिकच्या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आरोपींना प- अ, पकडण्यासाठी टीम पाठवलेली आहे आणि अ, पुढील तपास चालू आहे.
सर, काही माया माया टोळी नावाची काही टोळी सस्पेक्टेड आहे का याच्यात?
वानवडीतील मायाटोळीचं नाव समोर येते सर, नेमकं काय प्रकार आहे?
अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे. फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की अ, या तरुणांमध्ये अ, पहिल्या पहिल्यापासून वाद होता, त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर कु- अ, पहिलेचे गुन्हे आहेत, तर आपण बघू शकतो हा जो मयत होता अ, याच्यावर काही पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारला आहे, कोणी अ, काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे का. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
सर,
आरोपींची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होते, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
मयतचा पण
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेले आहेत. लवकरात लवकर आम्ही आपल्याला अपडेट करू.
सर, मोडस मोडस सांगा सर, मोडस काय
मोडस काय होते?
कारण होतं काय?
सर, मोडस सांगा ना.
काय वाद झाला होता यांचा पूर्वीचा?
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता. त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहेत त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
मोडस काय होती सर नेमकी?
मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथे बाईकवर आल्यानंतर मग अ, इथे वाद झाल्यानंतर मग अ, अ, कोयत्यानी आणि अ, खुकरीने असं मारलेले दिसत आहे.
सर, हत्यार देखील आप- घटनास्थळी आहे. ते तरुण किती जण होते हल्ला करणारे? गाडीवरती आले होते का? याची काही माहिती मिळू शकले?
जी, अ, गाडीवर आले होते, दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळत आहे.
अल्पवयीन आहेत का कोण याच्यामध्ये?
अ, तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम, अल्पवयीन आहे की अ,
ओके.